दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अठ्ठावीस डिसेंबर रोजी Nashik च्या निफाड परिसरातील मंगलमूर्ती नगरात राहणाऱ्या बासष्ट वर्ष प्रतिमा महेश खैरनार यांनी उपनगर police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. त्यांच्या घरातील कपाटातून सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र अज्ञात व्यक्तींनी चोरी केल्याचं त्यांनी सांगितलंय. या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून उपनगर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि police निरीक्षक संजीव फुलपगारे यांनी गुन्हे शोध पथकाला तात्काळ तपास करण्याच्या सूचना दिल्या. police उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली police पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीचा मागोवा घेतला. यात घरकामासाठी येणारी महिला अंजली रवींद्र निकम वय एकोणावीस वर्ष हिला ताब्यात घेण्यात आले. तिच्या चौकशीत तिने तिचा मित्र राहुल गणेश जाधव वय एकवीस वर्ष याच्या सांगण्यावरून चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन्ही आरोपींना अटक केली आणि चोरी केलेले तीन मंगळसूत्र जप्त केले. या मंगळसूत्राचे एकूण वजन सत्तावीस ग्रॅम आणि किंमत आहे दोन लाख दहा हजार सहाशे रुपये. फिर्यादी खैरनार यांनी पोलिसांच्या जलद आणि प्रभावी कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केले.
police स्टेशन येथे फिर्यादी सौ प्रतिमा महेश खैरनार वय पासष्ट वर्ष यांनी दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचे घरातून तीन मंगळसूत्र चोरी झाल्याची तक्रार police स्टेशनला दिली होती. त्यानुसार police ठाण्यात बी एन एस कलम तीनशे पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी निष्पन्न सुरुवातीला न झाल्याने अज्ञात इसमाविरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला होता. त्या गुन्ह्यात तपासादरम्यान उपनगर police स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे आणि त्यांचे टीम यांना वरिष्ठ police निरीक्षक यांनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी तपास सुरू केला असता सदर गुन्ह्यात त्या फिर्यादीच्या घरी काम करणारी घरकाम करणारी महिला हिच्यावर संशय बळावल्याने सदर महिलेकडे महिला police अंमलदारांमार्फत त्यांनी कौशल्याने चौकशी केली. त्यावेळी तिने सदरचा मुद्देमाल हा तिचा मित्र राहुल गणेश जाधव याच्याकडे दिल्याचे तिने तपासात सांगितले. त्यामुळे त्यावरून त्या राहुल गणेश जाधव याला ताब्यात घेण्यात आलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कौशल्याने चौकशी केली, तपास केला तर त्याने हे तीन सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली दिली आणि ते काढून दिलेले आहेत. त्याची अंदाजे किंमत दोन लाख दहा हजार सहाशे रुपये असून ते सत्तावीस ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र आहेत. सदरची कामगिरी करण्यासाठी माननीय police उप police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय police उपायुक्त झोन टू श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक police आयुक्त Nashik रोड विभाग श्री डॉक्टर श्री सचिन बारी सर, उपनगर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या ह्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. तसेच या कामगिरीमध्ये गुन्हे शोध पथकाचे police हवालदार विनोद लखन, त्यानंतर police हवालदार इम्रान शेख, police शिपाई सूरज गवळी, सौरभ लोंढे, सुनील गायकवाड, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे आणि महिला police शिपाई मयुरी विजयकर यांनी सहभाग घेतला होता. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार विनोद लखन हे करत आहेत. आणि.
ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त सचिन बारी यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि police निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या नेतृत्वात पार पाडण्यात आले. या यशस्वी कामगिरीत police उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, police हवालदार विनोद लखन, सूरज गवळी आणि मयुरी विजेकर यांचा मोलाचा वाटा होता. उपनगर पोलिसांची तत्पर आणि शिस्तबद्ध कारवाईमुळे या चोरी प्रकरणाचा यशस्वीपणे तपास पूर्ण झाला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.